वीस आमदारकीच्या मतदारसंघात विणकर प्रतिनिधी निवडून येतील असे निर्णायक मतदान आहे. solapur विडी कामगाराच्या धर्तीवर विणकरांना हे घरे मिळायला पाहिजे अल्प दरात, याच्यासाठी संघटनेचे प्रयत्न गेले दोन वर्षे झाले चालू आहेत. मी राष्ट्रीय विणकर सेवाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून गेले दहा वर्षे झाले काम करते. माझं परिचय सुनील विलास मेटे. विणकर संघटनाचं काम करत असताना ही मुळात सर्व कार्यकर्त्यांची संघटना आहे. याच्यामध्ये कोणी असा मोठा नेता लीडर असं कोणी नाही. सर्वसामान्य मी देखील काम करत असताना एक कार्यकर्ता म्हणूनच काम करते. आणि विणकर म्हणजे कर्मानं आणि धर्माने जे विणकर आहेत, म्हणजे ज्याच्या हातात दोरा, सूत, घोंगडं हे विणण्याची कला आहे, ते सर्व विणकर म्हणून हे आम्ही व्यापक स्वरूप देऊन राज्यात पन्नास लाखाहून अधिक विणकर बंधू आहेत. राज्यातील सर्वत्र व्यवसायाच्या निमित्ताने विखरलेले गेलेले आहेत. सातत्यानं आमचा पाठपुरावा असा असतो की बाबा या धंद्याला शेती खालोखाल व्यवसाय असल्यामुळे या धंद्याला चालना मिळावी, व्यवसाय टिकावा, अधिकृत घडामोडी व्हाव्या, यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न असतात. सध्या तेवीस जिल्ह्याच्या पुढं आम्ही संघटनेची बांधणी आमची पूर्ण झाली आहे. परवा नवीनच याच जोरावर चाळीस ठिकाणी एकाच वेळेला आम्ही निवेदन देऊन विणकरांचा एक शासनावर दबाव आणण्याचं काम गाव करून विणकर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली. त्यामध्ये आपल्या संघटनेचा सिंहाचा वाटा आहे, आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामध्ये शासनानं विणकर आर्थिक विकास महामंडळ मंजूर करून त्याच्यामध्ये पन्नास कोटी रुपये ठेवण्याचा निर्णय त्यांनी केलेला आहे, जेणेकरून चार टक्के व्याजानं सर्वसामान्य विणकरांना व्यवसायासाठी ते कर्ज देऊन धंदा व्यवस्थित चालेल किंवा विणकरांना त्याची चालना मिळेल, यासाठी शासनाने ते महामंडळाची मंजुरी केलेली आहे. आजचा आमची सध्याची मागणी अशी आहे की विणकरांना विणकरांच्या जागेवर तुम्ही स्थान द्या, जेणेकरून ज्याला दोरा सूत हे ते त्यातला अभ्यास आहे, त्या धंद्याची कळकळ आहे, त्या धंद्याचा एक्सपोर्ट कसा करता येईल, तो धंदा टिकल कसा. आता धंदा कायम अडकवलेला आहे म्हणजे त्या ज्या धंद्यातलं माहिती नाही अशा लोकांना तिथं बसवलं गेलं जातं. पण अशी मागणी ही आहे पूर्णपणे की ज्यांना जो विणकर आहे, ज्याला समजते त्या धंद्यातलं, ती लोकं तुम्ही तिथे त्या महामंडळावर त्याच्यावर बसवा, अशी आमची प्रामुख्याने आमची ती इच्छा आहे. ती पण इच्छा आमची लवकरच पूर्ण होणार आहे.
कारण परवाच आम्हाला शासनाच्या वतीनं आम्ही पत्र पाठवले तेव्हा तिने सांगितलं ज्यांना ज्यांना याबद्दल माहिती आहे त्या लोकांनाच आम्ही तिथं बसवण्यात येईल. तसंच आम्ही यंत्रमाग व्यवसायांना vinakar I D, government I D मागितलेला आहे. जसं हँडलूमला I D देतात ते बाबा हे विणकर आहे म्हणून, तसं तुम्ही यंत्रमाग धारकांना I D द्या, जेणेकरून त्या यंत्रमाग धारकांना, महिलांना, मातांना ती I D दिली तर त्यामध्ये त्यांना गणपतीला आणि दिवाळीला दहा दहा हजार आणि पंधरा पंधरा हजार रुपये आता हँडलूमला सरकार देते, तेच तुम्ही यंत्रमागाला देखील द्या, ही आमची सातत्याने मागणी आहे. आणि व्यवसाय अडचणीत येते व त्याला वाली नाही किंवा त्याच्यावर कोणा दुर्लक्ष करते, नुसता वापर होतो आहे असं आतापर्यंत दिसून आल्यामुळं आपण या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर सर्वसामान्य लोकांच्या सोबतीनं हे विणकर संघटना मजबूत करत करत आता आम्ही कुठंतरी यश पोचलो आहे आणि यश लवकरच यश येईल आणि येत राहते. आणि कार्यकर्ता असल्यामुळं आता सध्याच्या परिस्थितीला जर बघितला तर हे विणकरांची संख्या पन्नास लाखाहून अधिक आणि वीस आमदारकीच्या मतदारसंघात विणकर प्रतिनिधी निवडून येतील असे निर्णायक मतदान आहे. वीस आमदारकीच्या मतदारसंघात विणकरांचे प्रतिनिधी जिथे विणकरांचा व्यवसाय आहे, विणकर समजून घेतील अशा ठिकाणी निर्णायक मतदान विणकरांचं आहे. कमीत कमी पहिल्यांदा देखील आम्ही असं म्हणतो की कमीत कमी शासनाने आमच्याकडे एक सहा सात ठिकाणी तर आम्हाला उमेदवारी द्यावी, जेणेकरून आम्हाला या शासनाच्या कामामध्ये सहकार्य करण्याची संधी मिळावी व धंदा टिकावा, यासाठी आमची प्रामुख्याने एक मागणी आहे. आता मेळावा हे मागील वर्षी पण दोन वर्षापूर्वी घेतला होता. आत्ता जे मेळावा घ्या घेण्याचं कारण म्हणजे आम्ही कुठे जागृत आहे, आमच्या भावनेकडं लक्ष द्यावं आणि आम्ही एकत्र आहोत हे दाखवून आणि आमच्या धंद्याची व्यथा मांडण्यासाठी आणि लोकांना आम्हाला समजून घ्या आणि आमच्या मागण्या मान्य करून घ्या, मान्य करून द्या, यासाठी आम्ही सातत्यानं राज्यात पुणा असू दे, solapur असू दे, bhivandi असू दे, malegaon असू दे, नागपूर असू दे, ichalkaranji असू दे, असे सातत्यानं एकत्र येऊन आम्ही मेळावा घेत आहोत. त्याला शासनाने याची दखल घ्यावी व आमचा व्यवसाय व विणकरांना विणकरांच्या पाठीशी राहावं आणि त्यांच्या व्यवसाय जो अडचणीत आला आहे ते सुरळीत आणण्यासाठी प्रयत्न करावे, याच्यासाठी आमचा हे मेळावा आत्ता आहे आणि इथून पुढे होत आहे. solapur विडी कामगारच्या धर्तीवर विणकरांना हे घरे मिळायला पाहिजे अल्प दरात, याच्यासाठी संघटनेचे प्रयत्न गेले दोन वर्षे झाले चालू आहे. शासनाकडून येणारं जो अनुदान होतं ते मध्ये दीड वर्षे झालं बंद बंद होतं. आता ते चालू केल्यामुळं दिवाळीनंतर आम्ही घरकुल विणकरांचे घरकुल बांधण्यासाठी आम्ही पहिली पायरी वीट आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ठेवणार आहोत व विणकरांना घरं अल्प दरात देण्याचा आमचा शंभर टक्के निश्चय आणि निर्णय आम्ही केलेला आहे.